Good morning, good morning guys. माझं नाव सोमनाथ पवार. मी महाराष्ट्र नाशिकमध्ये बिलॉंग करतो आणि माझे डेली लाईफचे ब्लॉग असणार आहेत. तर बघूया, काही चूक वगैरे झाली तर माफ करा. चला निघूया आपण नाशिक ते कोपरगाव ट्रिपला. ओके. मित्रांनो, आता आपण इथं खाली एम्प्टी ड्रम लोड केलेले आहेत आणि ते रिकामे ड्रम घेऊन कोपरगावला जाऊन तिथून ऑइल भरून आणायचं त्याच्यामधून. चला निघूया. ओके. मित्रांनो, आता आपण नाशिक ते कोपरगाव या प्रवासाला निघालेलो आहे आणि आपण दोन एम्प्टी ड्रम घेतलेले आहे तिकडून ऑइल भरून आणण्यासाठी. तर आता बघू, जिथं जिथं आपलं चांगलं लोकेशन वाटेल तिथले तिथे व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. ओके. मित्रांनो, आता उपनगर सिग्नल लागलेला आहे. तो क्रॉस करून पुढे गेलं का नाशिक रोड येईल. तर थोडासा रस्ता चांगला लागलाय. तर पाठीमागे खूपच खड्डे होते. मित्रांनो, कोपरगावला सुद्धा शाही बाबांनी बरेच दिवस वास्तव्य केलेले आहे आणि त्यांचं ते वास्तव्य केल्याची जागा पण येते. आता पुढं जो चौक लागल, चौफुली लागल, तिथं आपल्याला बघायला मिळेल. आणि बघा आता ही गोदावरी नदी जी नाशिकवरून येते ती कोपरगावला इथं आता गोदावरी पूल आहे. गोदावरी नदी वाहते इथं. पात्र खूप मोठं झालेलं आहे इथं. आता आपण गोदावरी नदीवरील पूल क्रॉस करू आता. काय फक्त 1च किलोमीटर राहिलेलं आहे. पण रोड जरा खूप खराब आहे, त्यामुळं हळूहळू जाऊ जरा.
कोपरगावला इथं जे गोदावरी दूध डेअरी आहे, ते आमच्या नाशकात भरपूर येतं गोदावरी दूध डेअरीचं दूध. ते बघा, हे समोर दिसतंय बोर्ड तो, ती इथं डेअरी आहे, गोदावरी दूध डेअरी. आणि थोडंसं पुढं गेल्यानंतर संजीवनी सहकारी साखर कारखाना आहे. त्यामुळं हा सर्व बागायती एरिया आहे. गोदावरी नदीचे पाणी भरपूर असल्यामुळं हा संपूर्ण भाग हा औद्योगिक वसाहती इथं सर्व बागायतदार एरिया आहे, सर्व बागायतदार शेती. मित्रांनो, आता जिथं आपलं ते केमिकल कंपनीत जायचं आहे, त्यांना फोन केला होता, तिथे म्हणे गाडीचा काटा करून आणा ड्रमसहित. म्हणून आता गाडी आपण पुढे गेलो होतो, थोडंसं मागे येतोय, मी रिव्हर्स घेतोय. रिव्हर्स घेऊन आता वजन काटेवर आपण जाऊ आणि ड्रमसहित गाडीचं वजन करू. आणि आता वजन करू. तर मित्रांनो, आता गाडीचं वजन झालेलं आहे. बघा, हे 1250, 1250 वजन भरलेलं आहे बघा. तर चला निघूया आता. मार्धव केमिकल कंपनी म्हणून आहे, इथून अजून 1 किलोमीटर आतमध्ये, तिथं जाऊ भरायला. उजव्या हाताला जी कमान दिसते ना, कोपरगाव औद्योगिक सहकारी वसाहत सोसायटी लिमिटेड कोपरगाव. मग तिथून 1 किलोमीटर आतमध्ये जायचं आता आपल्याला. सर्वात शेवटी कंपनी आहे ती, माधुर्य केमिकल इंडस्ट्री म्हणून. तिथं गाडी लोड करायची आपल्याला. बघा, ही कोपरगावची इंडस्ट्रियल एरिया हा कोपरगावचा. मी इथं बऱ्याच दिवसांनी आलो, त्यावेळेस काही नव्हतं, एखादी काहीतरी किरकोळ एक दोन छोटे शेड होते फक्त. पण आता बरं डेव्हलप झालेलं दिसतंय.
दादा, इथं माधुर्य केमिकल कंपनी कुठे आली? Madhurya chemical company.
Madhuri chemical company.
Madhurya. ते पण इथून जिथं सरळ या रोडने सरळ जा.
समोर समोर.
हा, पुढं ट्रक जिथे उभे राहतात तिकडे.
आपण बोलायला.
हा, किती लांब आहे अजून?
100 फूट.
100. किती, डाव्या हाताला उजव्या हाताला आहे ती?
उजव्या हाताला.
उजव्या. बरं, thank you दादा.
तिरसे तिरसे.
हा.
तिरसे ना.
हा.
तिरसे तिरसे.
तिरशे. हे बघा मित्रांनो, उजव्या हाताला माधुर्य केमिकल कंपनी म्हणून बघा. बस इथंच आपल्याला डाउनलोड का हे ड्रम लोड करायचे. परत केमिकल ड्रममध्ये, दोन ड्रममध्ये केमिकल भरून गाडी परत काट्यावर आणली होती. पुन्हा काटा गेला आणि दोन ड्रमचं टोटल वजन 585 आलेलं आहे. तर आता परत कंपनीमध्ये जाऊन बिल किती होतं ते जायचं, एक्साईजची पावती घ्यायची आणि रिटर्न नाशिक. मित्रांनो, आता गाडी लोड झाली, बिल पण घेतलेलं आहे बघा. आणि आता आपण निघूया नाशिकला. आता थोडंसं पुढं गेल्यानंतर कुठंतरी नाश्ता चहा करू, कारण आज सकाळपासून काही खाल्लं नाही आपण. कुठंतरी थांबून नाश्ता पाणी करून घेऊ. भूक खूप चांगली लागलेली आहे, पण हे जे मटेरियल जरा लवकर बस होतो, अर्जंट आहे जरा माल, त्यामुळे मग जेवणाचा डबा असून सुद्धा खाता नाही आला मला आणि वेळ भरपूर झाला. आता जवळजवळ 4:15, 4:20 झाले. त्यामुळं मग आता कुठंतरी चहा आणि नाश्ता करून घेऊ तात्पुरता, थोडंसं चावमेव करू, चांगलं ठिकाण बघून आणि मग निघू परत.
ज्यावेळेस गाडी लोड केली आपण, ड्रम लोड केले, त्यावेळेस सरांचा फोन आला पार्टीचा की लवकर या काका, अर्जंट आहे बुवा. त्यामुळं आपण येताना पण डबा असताना सुद्धा काही आपल्याला खाता नाही आलं आणि लोड केला आहे मला. आता आपण निघतोय, निघालेलो आहे आपण. नाही तर कुठंतरी एखादा छोटासा टपरी बघून चावमेव करू काहीतरी नाश्ता पाणी आणि मग निघू. आता इथं जवळपास कुठंतरी थांबू 2 मिनटं नाश्त्यासाठी. फाट्यावर बघितलं पण काय व्यवस्थित वाटलं नाही, नाश्ता पाणी ताजा नाही वाटलं, त्यामुळं पुढं बघू कुठं मिळालं तर. आणि मित्रांनो बघा, ही बॅग घेतली मी आत्ता झगडे फाट्याच्या थोडंसं अलीकडं, माझ्या सेल्फी स्टिक वगैरे ठेवण्यासाठी, माईक वगैरे ठेवण्यासाठी घेतली बॅग ही. तर रोडवरती विकणारे लोक होते ते, 100 सांगितले होते त्यांनी, पण 50 रुपयाला दिली. सिटीमध्ये कमीत कमी 100 रुपयाला भेटले असते, 50ला भेटली आपल्याला. हिचा उपयोग सेल्फी स्टिक, मोबाईल आणि माईक वगैरे ठेवण्यासाठी होऊन जाईल मला. हा परत समृद्धी महामार्गाने खालून जातोय आपण, समृद्धी महामार्गाच्या खालून जातोय. याच्यानंतर आता आपल्या नाशिकपर्यंत समृद्धी महामार्ग लागणार नाही, म्हणजे त्याच्या उड्डाणपुलाच्या खालून नाही जाणार आता आपण. ऊन छान पडलेलं आहे आता मस्त. अर्जंट माल जर असला तर जेवणाची गडबडच होते. पण हे बघा, माझ्याजवळ डबा आहे गाडीमध्ये, पण मी नाही खाऊ शकून राहिलो, कारण जरा सरां पार्टीचा कॉल आला होता लवकर या म्हणून. तेव्हा काय बाजूला हे जगन्नाथ मंदिर आहे बाजूला, हॉटेलचा बाजूचा परिसर छान हॉटेल मस्त. काही नाश्ता वगैरे आहे का काही गरम काही?
आहे.
हां काय
मिसळ पाव आहे, पावभाजी आहे, वडा रस्सा आहे, वडापाव आहे, पाववडा आहे.
नाही नाही ते नाही, ते वडा वगैरे किंवा असं काही गरम पावडा काढावं लागेल का? तर काय सध्या चहाचे वाटतं ना, एक काम करा, चहा द्या चला, चहा आणि एक बिस्किटचा पुडा द्या.
ले लो.
काय नाही आहे ना, आहे काढा काढा तुमची.
चहा एकदम भारी वाटतो तुमचा. <laughs> चहा कलरवरूनच भारी वाटतो. <laughs> एक बिस्किटचा पुडा पण द्या.
हॅलो. तो ना आपसे आज नहीं रोकता. हाँ, मोटा करो.
आता आपला चहा बिस्किट आलेलं आहे, तर घेऊ. काही गरम गरम काही खायला मिळालं नाही तर चहा बिस्किटच आहे, तेवढंच आहे. हे बघा, हे चहा आहे आणि हे बिस्किट. चहा मस्त आहे मित्रांनो. हे गुड्डेचं बिस्किट. मित्रांनो, आता चहा बिस्किट झालंय, आता निघूया आपण. इथे आपली सुप्रो गाडी, निघूया. चला, हवा वगैरे ओके सर्व चारी चाकांची. हवा वगैरे ओके, काय प्रॉब्लेम नाही. चलो चलते. तर मित्रांनो, चला, नाश्ता झालाय आता आपला, आपण निघूया आता.
चला, बरं वाटलं आता थोडं चहा आणि बिस्किट खाल्ले. वडा वगैरे होता तिथं, पण ते खूपच तेलकट आणि बरोबर नाही वाटला, त्यामुळं मी काही खाला नाही. शक्यतो जर चांगलं नाही वाटलं तर मी खात नाही, फक्त चहा बिस्किटं खायचं आणि निघायचं. हा, जिथं व्यवस्थित वाटलं का इथं वडा वगैरे, वडापाव किंवा भजी वगैरे चांगली आहे बुवा तरच खायचे, नाही तर नाही. मित्रांनो, आता आपण शिंदे टोल नाक्याच्या जवळ आलेलो आहे. गर्दी जर नसेल तर निघून जाऊ पटकन. वातावरण एकदम मस्त वाटतंय, हवा सुद्धा खूप थंडगार हवा सुटलेली आहे. रस्त्याला खड्डे असल्यामुळे जरा खड्डे खूप आहे. आणि जेव्हा आपण खड्डे वाचवायला जातो तर मागून ज्या गाड्या येतात त्या धोकादायक राहतात, त्यामुळे ते खूप सांभाळावं लागतं.
प्रत्येक सिग्नलला हे गर्दी असल्यामुळं थांबावंच लागतं आणि त्याच्यामुळं जिथं 2 तासाचा प्रवास आहे तिथं 3 आणि 3.5, कधी कधी 4 तास पण लागून जातात. काय करणार, रोजचंच आहे ते, त्यामुळं ते काय वाटत नाही. तर मित्रांनो, मी आत्ताच कोपरगावचं भाडं खाली करून आणि घरी पोहोचलेलो आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमची तक्रार कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. Okay, good night.